आमदार इंद्रनील नाईक यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. पुसद विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान केले आहे. त्यामध्ये घरे वाहून जाणे, शेती पिकाच्या नुकसानीसह शेती खरडून जाण्याची परिस्थिती शेतकऱ्यांवर उडवल्याने त्यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे. त्यांना धीर देण्यासाठी आणि परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार इंद्रनील नाईक यांनी जनुना, पांढुर्णा व इतर अनेक गावांमध्ये आपला पाहणी दौरा केला. नुकसानग्रस्त नागरिकांच्या भेटी घेतल्या, शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांना धीर देत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. नाल्याच्या बाजूच्या शेतीचा सर्वे होऊन त्याची सरसकट मदत मिळणार आहे. पुसद विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण गावांची पाहणी केली आहे. त्याचा संपूर्ण अहवाल प्रशासनाला देणार असल्याची माहिती आमदार इंद्रनील नाईक यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांना दिली. पुसद तालुक्यामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस पडला असताना सुद्धा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून अजूनपर्यंत घोषित केला नाही. त्यासाठी प्रशासनाला बोलून पुसद तालुका दुष्काळग्रस्त तालुका म्हणून जाहीर करावा अशी मागणी करणार असल्याची माहिती आमदार इंद्रनील नाईक यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. तसेच या महापुरामध्ये एकशे पंच्याऐंशी विद्युत पूल वाहून गेल्याने मोठी समस्या निर्माण झाली आहे. या विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी विद्युत विभागाच्या वतीने शेतांमध्ये अक्षरशः खांद्यावर पोल उचलून नेत समस्या निवारणासाठी त्यांचे कार्य सुरू आहे. प्रशासन कामाला लागले आहे, परंतु प्रत्येकाला कामाची मर्यादा असते, ते त्यांच्या परीने अथक परिश्रमातून सुविधा उपलब्ध करून देत आहे. शेतीच्या झालेल्या सर्वेमध्ये नव्वद टक्केच्या वरच सर्वांचे सर्वे झालेले आहे. त्यामुळे सरसकट मदत भेटण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे अशी माहिती आमदार इंद्रनील नाईक यांनी पांढुर्णा येथे गावकऱ्यांसोबत एका बैठकीतून दिली आहे. तसेच शासनाकडे सुद्धा पाठपुरावा चालू आहे, लवकरात लवकर मदत मिळेल असा दिलासा सुद्धा आमदार इंद्रनील नाईक यांनी दिला आहे. यावेळी नायब तहसीलदार कदम व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी व विद्युत महामंडळाचे व कृषी विभागासह महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील गंगाखेडेसह कॅमेरामॅन उमेश राठोड, पुसद.
सर, आज रोजी जे आपण सर्वे केला यामधून आपण काय सांगू शकता?
नाही, एक तारखेला जे अतिवृष्टी झाली त्याच्यात पुसद तालुका असेल किंवा पुसद विधानसभा मतदारसंघ असेल त्याच्यात अतोनात नुकसान आहे. आणि जेवढेही नाले आहेत, म्हणजे पुसद परिसरातील जेवढे नाले आहेत, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच प्रत्येक नाल्याला त्या दिवशी पूर होता. तीन तासाच्या पावसामध्ये दोनशे बारा मिलीमीटर असा पाऊस झालेला आहे एका दिवसात, अशी नोंद पण झालेली आहे तिथे. आणि नुकसानग्रस्त एका दिवसात पाणी होणार नाही हे साहजिक आहे, कारण की पूर्णच जागेवर नुकसान आहे. म्हणून आज ह्या जांबाजार सर्कलमध्ये मी पाहणी करायला आलेलो आहे. काही अधिकारी स वर्ग माझ्यासोबत आहे, प्रत्येक एम एस सी बीचे आहे, महसूलचे आहेत, कृषीचे आहेत आणि बी डी ओ ऑफिसमधून पण आहेत. तर त्यांना आदेश पण देणार आहे मी आणि नंतर सर्व अहवाल हे कलेक्टर साहेबामार्फत सन्माननीय अजितदादांकडे पण पाठवणार आहे. पण नुकसान हा अतोनात आहे आणि पुसद तालुक्यातलं नुकसान हा याला बाहेर निघायला पण एक चार पाच वर्ष लागतील मला असं वाटते. म्हणून याची मागणी शासनाकडे करणार की लवकरात लवकर यांना मदत करण्यात यावं.
इतर जिल्ह्याचे जे समजा इतर जिल्ह्यामध्ये जो पाऊस झाला तो आपल्या जिल्ह्यापेक्षा कमी असून त्या जिल्ह्याला परिपूर्ण प्राधान्य मिळत आहे, तर आपल्या जिल्ह्याला परिपूर्ण प्राधान्य अद्याप का नाही मिळाले?
नाही नाही नोंद ही जेव्हा शासन घेतो तेव्हा ही जिल्हा लेवलची लो नोंद घेतो आहे, आपल्याला थोडंसं हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मी पुसदचा विषय म्हणतो आपल्याला की दोनशे बारा मिलीमीटर पाऊस हे पुसद तालुक्यात झालेला आहे. नोंद ही जिल्ह्याची राहते, कुठे कुठे पासष्टच्या खाली असेल, कुठे कुठे पासष्टच्या एम एमच्या वर असेल. म्हणून त्या पूर्ण जिल्हा कॅल्क्युलेशन जर केलं तर आपण त्या पासष्टच्या जवळपास येतो आहे जिल्ह्यामध्ये, पण त्याच्यात पुसदचं वेगळा विषय आहे. म्हणून मी तालुक्याची मागणी करतो की या तालुक्याला ओला दुष्काळ म्हणून घोषित करा आणि अतोनात नुकसान असल्यामुळे सरसकट सर्वांना मदत करण्यात यावं तिथे.
आता ज्यांची जमीन अ, खरडून गेली समजा आणि काहीची जमीन जशाला तशी आहे, तर दोघाला सारखा पीक विमा मिळणार की वेगवेगळं मिळणार मदत?
नाही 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 पीक विम्याचे निकष वेगळे वेगळे राहतात. मी शासनाकडून जे भरपाई आहे त्याचा विषय पण बोलतो आहे आणि पीक विम्याचं पण. पीक विमा निश्चितपणे ज्यांचं ना नाल्याकाठाची जमीन आहे खरडून गेलेली आहे त्याचं तुमचं त्या सर्वेवरच येईल ना, सरळ सरळ नव्वद टक्के, सत्तर टक्के किंवा शंभर टक्के, काही तर शंभर टक्के आहेत. आणि जे बाजू बाजूच्या शेती आहेत त्याला येईल ना ते पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के असं येईल त्याच्यावर, त्याप्रमाणे पीक विमा मिळेल त्यांना.
अच्छा, म्हणजे वेगवेगळं सर्वे होणार ज्याची जमीन गेली नाही.
हो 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 वेगळं वेगळं.
आणि किती दिवसापर्यंत हे मंजूर होईल समजा तुमचा अंदाज?
आता आता शासनाने ते निर्णय लवकरात लवकर घ्यावं. कॅबिनेटची बैठक आता पुढची राहील, त्याच्यात निर्णय होईल ते. आणि सर्वे होऊन अहवाल जायला ह्याला क कमीत कमी महिनाभर लागतो कधी, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. कारण की आपण एखादा जंगलाच्या काठी जर जमीन असेल तर तिथे जायला जाऊन सर्वे करायला पण फार वेळ लागतो. म्हणून ह्या सर्व बाबी आहेत. त्याच्यानंतर ते सॅटेलाईट इमेज बघतात, ते सर्व काही बाबी तिथून कलेक्टर ऑफिसमधून मग समोर जाते विषय. तर ते अहवालाच्या वर आहे, ते शासन तर आजही तयार आहे, मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आजही तयार आहे द्यायला, पण अहवाल गेल्याशिवाय कसं करणार ना, अहवाल गेल्यानंतर होईल ते लवकरात लवकर.
ठीक.
जे.